मित्रांनो, आज मी एका माणसाची 30 रुपयांनी फसवणूक केली.
आवतानीच कैलं तर
फसवणूक अशी केली मित्रांनो की त्याचा आपल्याला बराच काही फायदा झाला त्या 30 रुपयाचा. काय काय मावशी, फिल्टरचं पाणी आहे ना, 20 रुपये का बाटलीत घालायचं त्या त्या फिल्टरचं पाणी घ्या, ऐकी करू नका.
पाण्याची बाटल नाही. बाटल बाटल पाणी.
तर फसवणूक अशी केली मित्रांनो की ते 50-55 वर्षाची व्यक्ती असतील कदाचित.
हो, बालान केलं म्हणजे तणका तणका चालला गेला बाबा, बोलला नाही केलं का काय केलं माझा काही इलाज हे न केला, पैसा इलाज केला केला पैसा केला तर नाही केला.
हो, तर ते 50-55 वर्षाची माणसं वय असेल समजा त्या काकाचं. तर त्यानं काय केलं, आपल्या हॉटेलमध्ये आले आणि मग भाऊ मला भाकर खायची, 10 रुपयाची भजी द्या.
केला
मी म्हणलं ठीक आहे. आता मी दिले धरले, नेऊन दिले 10 रुपये भजी, 2 मिरच्या टाकल्या, कांदा दिल्या, टमाट्याची फोड दिली.
8 तास
हे फिल्टरचं इकडलं ते हात धुवायचं.
8 पुन्हा
तर मग काय झालं मित्रांनो, त्याच्यातनी 50 50 50
आपलाच नाही इलाज आहे का खूप कळकळ करू लागले
हे टाकून दिलं असेल का त्याच्यात. काय लावू भाऊ
याचे बाळकं कुठं वाढीन याचे पैसा नाही केलं, 2000 येऊ लागले, काय हे केलं तर नाहीच येऊ लागले.
भजे किती लावू? एक. या एकदा एक रोगाचा मी कांदा कापा लागलो.
आता नुसतं बोलणं जमत का?
त्यातले ठोकर पाहून मिरची घ्या, ठोकर पाहून मिरची घ्या, ठोकर पाहून लगे हायगी करू नका. उपाशी राहायचं काम पडलं घोर नाही, खाया प्यायची हायगी नाही करायची हो.
अलीकडे आहे नाही बोलला, बोललं बाईनं बोललं उघडी जाणार उचलला
तर मित्रांनो फसवणूक अशी केली, ते काका आले, जेवाय बसले आणि मग त्याने लावला त्याच्या घरी फोन. बारीक मोबाईल होता छोटासा सॅमसंग असं. घरून फोन लावला का इकून आला काय मग लक्ष नव्हतं, पण ते जे फोनवर बोलले का नाही ते ऐकून आपल्या पण अंगाला काटा आला मित्रांनो. कारण ते म्हणत की बुवा बायकोला म्हणत आज झाली म्हणत तारीख आपल्यावाली, 2-2:30चा टाईम होता, लई भूक लागली होती त्याला. तारीख झाली म्हणे आपली, पुढच्या महिन्यातली 23 तारीख दिली म्हणे आता, पण मी या लागलो म्हणे आता घरी.
तर मग त्याची बायको तिकडून बोलली असेल की बुवा मग गोळ्या गिळ्या आणा, काही पोट दुखायला का ताप आली काहीतरी असेल. मग ते म्हणत की बुवा तू वावरात कशाला गेली, मग तू दुखा लागलं तर समजा तो घरीच राहायचं असतं. मग त्याने सरळ सांगितलं की बुवा माझ्याजवळ गोळ्याला काही पैसे उरले नाही तर, कारण कोर्टात बाबूनं 100 रुपये मागून घेतले होते गेल्या तारखेला, मी आलो नव्हतो. तर त्याचं असं चालू होतं फोनवर संवाद. ते मी ऐकलं भाऊ, आपल्या काय रावलं गेलं नाही. मग आपण या गोष्टीतून निघालो ना. मग मी काय केलं, लगे डायरेक्ट त्याला एक खिचडी लावली आणि पुन्हा एक भजे लावले. आणि 30 रुपये त्यांच्याकडे नेऊन दिले म्या. त्यानं जेवण पोटभर केलं. आणि मग ते ते ना आधी नाही नाही म्हणू लागले ते, कारण ते पैसे नव्हते त्याच्याकडं, आधी नाही नाही म्हणत होते ते. मग मी काय केलं, मग बापू हे आमच्या आज ॲनिव्हर्सरी आहे म्हणलं, त्याच्यामुळे. ॲनिव्हर्सरी काही नव्हती बरं, पण असं सांगितलं.
आपलं काय काय होतं? दोन खिचडी एक भजी 25 5 पैसे नाही होत.
का नाही केला का?
काय घ्यायचं
काय
काय करता?
तर कस्टमर आले होते पैसे द्या येऊन, तर त्या आधी नाही म्हणू लागले. मी आलो बापू आज आमची ॲनिव्हर्सरी आहे म्हणलं, त्याच्यामुळं हे सगळं काही फ्री आहे म्हणलं, आज मोफत आहे म्हणलं प्रत्येकाले. तर त्याचाही फोन मॅच नाही ऐकला. तर आमच्या इथं 4 कस्टमर होते, अजून नाश्ता करू लागले, खिचडी भजी खाऊ लागले समजा. तर त्याचा हे फोन ऐकून मग विचार करा, आपलं मन जर चांगलं असलं ना तर सगळ्याचं मन बी चांगलं असते. तर त्याचे पैसे माझ्याजवळ चारही जणं घेऊन आले की नागेश भाऊ मायाकून त्याचे पैसे घ्या, ते पुन्हा म्हणे मायाकून त्याचे पैसे घ्या, दुसरा म्हणे मायाकून घ्या, आणि चौथाही म्हणे नागेश भाऊ मायाकून पैसे घ्या. म्या म्हणलं पैसे कोणाकूनच घ्यायचे नाही. मग कशी वाटली आपण केलेली फसवणूक त्या काकाची. काका निघून गेले आरामशीर. तर काकाचं होत तर त्याचा फोनच चालू होतं की बुवा, मग त्याच्यावरून आम्हाला अंदाज असा लागला की त्याचा आणि त्याच्या मोठ्या भावाचा वाद आहे पूर्वीपासून. हे गडी लहान आहे, मोठा भाऊ 60 वर्षाचा आहे, हे 50-55 वर्षाचे आहेत. तर मोठा भाऊ त्याले लहान भावाला वावरातून जाऊ देत नाही, भाऊ इसा आहे तरी जाऊ देत नाही. ते सुधरानं झाकण झुले हो, मरायच्या वाटेवर गेले तरी आडवा आडवी तुमची काय सरे ना. कोरोनात कोट्यावधी लोक बरबाद झाले ना. मी म्हणलं का हो समजावून सांगायचं सोयरे धायरे नेऊन काही काय म्हणे ऐकत नाहीत म्हणे लोक, काय करावं म्हणे आता.